बघा, आलो आम्ही वा सल्फेट टाकाले मुख्यमंत्रीच्या लाडक्या बहिणीला घेऊन. रविवार आहे आजचा. लोक बाजाराला चालले, आमचा बाजार असते आणि आम्ही वावरात आलो बा. आम्हाला बाजार नाही, काही नाही. तणपा किती आहे वावरात, पयाटी आहे वावरात असं वाटते. तण आहे, तणाले पयाटी सल्फेट टाकायला आलो. सल्फेट लवडा किती महाग आहे, पंधराशे रुपये बॅग डी ए पीची. सांगा तुम्ही मला, एवढं असते काय? अबे देवेंद्र बाबा, तू सल्फेट टाकायला माईकडे. हा, मला दाखवायच्यात पयाटी कोणची होता. दिसते पयाटी याच्यात? दिसते का याच्यात पयाटी तुम्हाला? काहीच पयाटी नाही याच्यात. पा, इले आणलं म्या. हिचे भोकार आलं होतं. हे म्हणत होती कायले मी येत नाही. तिला म्हटलं चल पंधराशे रुपये देईन. तर आली, आणत नव्हतं इले मी. तेव्हा कशी पाहून राहिली वांढर तोंडी मासा माय माईकडे. पोतं घेऊन आलो, अजून आला लागते मला पोतं डोक्यावर. हे म्हणे माझ्या जीवावर ते म्हणे टाकणं. मी म्हटलं खाणं नाही जीवावर, पोकली ना आडी तिडी दिसून पा, आडी तिडी पोकली ना ते नाही. शंभड्या तोंडाची पाहते कशी ते वानर तोंडाची पा. पाय ना, येत नाही म्हणे, भोकार आलं म्हणे माया, येत नाही म्हणे वावरात. म्हटलं कोण नाही येत, खातो कुठचं, चल लवकर. ही दोन झोडपे मारले तर वावराच्या रस्त्याला लागले. भाऊ तडाखा आपला लय बेकार आहे, समजलं? दिसतो तसा नाही आहे मी. एका तडाख्यात म्हटलं बायको शेती करतो, तुमच्यासारखं काम नाही आहे. आलू बालू हा नाती करायचा भावाचा, समजलं काय? झोडपतो म्हटलं इले बम. हा समजलं? हा दोन झोडप्यात वावरात आणलं इले. तुम्ही आहे तुमची बायको एवढी ताब्यात तुमच्या धाकात नसन, आपली बायको आपल्या धाकात लय आहे. काय बांधून देऊ? मग बांधून देतो तिले.